नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, सतरा वर्षापूर्वी मराठी इंडस्ट्रीमध्ये असे सिनेमे बनवू लागले होते जे बघून मराठी ऑडियन्स ही मराठी सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघायला नको म्हणत होती. पण त्याच वर्षी एक असा सिनेमा अंकुश दादा आपल्यासाठी घेऊन आला होता. तो सिनेमा पाहून ऑडियन्स थिएटरमध्ये आले देखील आणि तो सिनेमा सुपरहिट देखील झाला. तोच सिनेमा म्हणजे Sade made tin. आता Sade made tin या सिनेमाचा भाग दोन येतोय, म्हणजे आपल्याला kurule bandhu हे मोठ्या पडद्यावरती परत एकदा बघायला मिळणार आहे. साधी कॉमेडी, विषय हार्ड, मस्त एन्जॉय आणि तीन तासाचं एंटरटेनमेंट आपल्याला परत एकदा बघायला मिळणार आहे. नुकतंच Ankush Chaudhari सरांनी या सिनेमाची घोषणा केलेली आहे. आता या सिनेमाचं नाव पुन्हा Sade made tin असं असेल की Sade made tin अगेन असं असेल हे लवकरात लवकर आपल्याला कळेलच. Sade made तीनच्या भाग एक मध्ये आपल्याला kurule bandhu म्हणून makarand anaspure, ashok saraf सर आणि bharat jadhav हे आपल्याला मुख्य भूमिकेत बघायला मिळाले होते. आणि भाग दोन मध्ये देखील हेच कलाकार आपल्याला परत एकदा बघायला मिळणार आहे. फक्त काही नवीन कलाकार या सिनेमामध्ये ऍड होणार आहे. माझी अंकुश सरांना एक छोटीशी अपेक्षा आहे, जिथून हा सिनेमा एंड झाला होता तिथूनच भाग दोन ची सुरुवात केली तर समजायला सोपं जातं, ऑडियन्सला कनेक्ट व्हायला वेळ लागत नाही आणि सिनेमा जर सर्वांना समजला तर तो हिट होतो. तर माझी एक छोटीशी अपेक्षा राहील की अंकुश सरांनी हा सिनेमा जिथून पहिला भाग एंड झाला होता तिथूनच दुसऱ्या भागाची सुरुवात करावी. नवीन स्टोरी असेल पण एंड आणि स्टार्ट या गोष्टीवर फक्त माझी अपेक्षापुरतं एक ध्यान द्यावं. तर मित्रांनो, तुम्ही या सिनेमासाठी किती एक्सायटेड आहात हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मराठी फ्रेंडला पाठवायचा असेल, त्यांना पण कळवायचा असेल की Sade made तीनचा भाग दोन येतोय तर त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.